हजार झाडामध्ये थोडंसं फळगडीचा विषय होता, त्यानंतर माल चांगला. काय होऊन राहिलं की माल बगीचे फुटते भरपूर, पण मालाचं टिकण्याचं प्रमाण खूप कमी होऊन जाते किंवा असलेला माल क्वालिटीचा येते. तर त्यामध्ये एक फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा विषय होता, मी केळीवाल्याचं भाषण आहे. मग आम्हाला गुजरातमध्ये दौरा केला. गुजरातमध्ये एक फॅक्टरी सापडली ज्याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड नावाचा घटक एक मार्केटमध्ये तो तिथं तयार होत होता. मग आमच्या लक्षात आलं की नाही, आता हे फॉस्फरिक ॲसिड, कारण की संत्र्याचा अन्न पोहोचव चालली गेली तर तिच्या शेंड्याकडे अन्न पोहोचवण्याची क्षमता कमी झाल्यामुळं ती वरच्या टोकाला कमजोर होते आणि तिकडूनच मग काही बॅक्टेरियासारखे, काही फंगससारखे रोग त्याच्यामध्ये घुसतात आणि तिथून मग साधारणतः डायबॅकची सुरुवात होऊन जाते. किंवा कधी कधी मग अनेक ज्या बुरशा आहे, फायटोप्थोरा आहे, कोलेटोट्रिकम आहे, डिप्लोडिया आहे किंवा बोट्रायटिससारखे बॅक्टेरिया आहे, तर हे तिथून सुरुवात होऊन जातात आणि डायबॅकसारखं एक प्रॉब्लेम त्याच्यामध्ये निर्माण होतो. तर मगाशी सरांनी सांगितलं की या ठिकाणी छाटणी व्हायला पाहिजे, पण शेतकरी छाटणी करतोय असा करत नाही, कारण की एक वर्ष जर छाटणी केली तर एक वर्ष वर्ष बगीच्याचं वाया जाते. आता ते वाया जाते म्हणूनच आपल्याला तिथं कन्सिडर करावं लागते. यंदा मी छाटला बगीचा तर माझंही एक वर्ष वाया गेलंच, म्हणजे यंदा आंबी आमच्याकडे नाही. एक बगीचा मृगावर टाकला होता, त्याला हार्मोन्सची ट्रीटमेंट केली, पण त्यातले दहाच झाडं फुटले, बाकीच्या बगीचा फुटला नाही. कारण की मधात मे मध्ये खूप पाऊस आला आणि आमची जमीन अशी आहे की थोडंसं जरी अभाय जरी आलं तरी ते थंड्या बस्त्यात चाललं जाते झाड. पाणी पडलं तर मग तर लय लंब काम होऊन जाते. तरी मग मी त्याच्यामध्ये इग्नायटससारख्या फवारण्या केल्या. सुरुवात झाली, पण नंतर पावसानं गॅप दिली, पूर्ण जागा बगीचा जाग्यावर बसला. मग हळूहळू मोठ्या नवतीतून फुटला, पण त्याला काही मजरा नाही, ते टिकतही नाही आणि ते तेवढी नवतीतलं ब संत्र घ्यायला काही परवडतही नाही. म्हणून मग मी पूर्ण त्याला टाकून दिला आणि आता हे मोकळं घ्या, आंबियावर टाकू आता. आणि फळगडीमध्ये सरांनी सांगितलं की पाण्याचा निचरा, तर तुमच्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होण्याची क्षमता चांगली आहे त्या मानानं. चर कुठं करायला पाहिजे, ज्या काळ्या जमिनी आहे, खूप खोल काळ्या आहे, अशा जमिनीमध्ये साधारणतः दीडशे फुटावर किंवा दोनशे फुटावर एक एक उताराच्या आडवा चर केला तर फायदा होते, निश्चितच फायदा होते. उलट संत्र्याला म्हणू आपण की जास्त पाण्यापेक्षा कमी पाणी सहन होते. जास्त पाणी ज्या वर्षी होते ना त्या वर्षी संत्रा सल सलही जास्त निघते, फळांची गड खूप होते आणि बगीचा लवकर कैपात येत नाही, म्हणजे लवकर तो तालावर येत नाही. म्हणजे मागच्या पाच सहा वर्षामध्ये अति पावसामुळं आपले बगीचे खतम झाले असंही म्हणू शकतो आपण थोड्याफार काही, कारण की येत नाही येत नाही आणि एखाद्या दोन महिन्यात मध्ये असं येऊन जाते की मग बगीचाचं जे आहे श्वसनक्रिया आहे, त्याची पचनक्रिया आहे आणि त्याची अन्न पुरवण्याची क्रिया आहे, ह्या सगळ्या ब्लॉक होऊन जाते आणि त्याचे परिणाम मग आपल्या फळगडीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. तर आपल्याला दोन चार गोष्टी महत्त्वाच्या वाटते इथं की या ठिकाणी जमिनीमध्ये पाण्याचा निचरा ते एक महत्त्वाचीच गोष्ट आहे. जैविक घटकांचा सुद्धा आपण वापर आता सुरू करायला पाहिजे. थोडे सेंद्रिय घटक तुम्ही टाकताच तो काही विषयच नाही. कोणी निंबोळी पेंड टाकते, कोणी एरंडीची पेंड टाकते. पण कधी कधी काय होते, एरंडीची पेंड जर खूप कच्ची टाकली तर फंगस जमिनीमध्ये तयार होतो. म्हणून माझं म्हणणं आहे, ह्या पेंडी जर टाकायच्या असेल तर याला थोडं गंज मारून, पाणी वगैरे मारून त्याचा गरमपणा निघू द्या त्याचा, आणि नंतर त्याचा जर वापर केला तर मला वाटते त्याचा चांगला फायदा होईल. आणि त्या ठिकाणी फंगस वगैरेचा जो प्रॉब्लेम आहे तो त्या ठिकाणी थोडा कमी होईल, कारण की त्यामध्ये थंडावा निर्माण होणं गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात त्यामध्ये तेल असते त्या ह्याच्यामध्ये, आणि आपण काय करतो, झाडावर माल आहे आणि नंतर इकडून टाकतो तर ते उलटं काम करते. आता समजा झाड आहे, आता जर आपण याला करंज पेंड टाकली म्हणा किंवा याला जर आपण अरंडीची पेंड टाकली, काय होईल, तर हे कच्ची टाकली आपण, ते कच्ची टाकल्यामुळं काय करण, झाडाकडे जाणारं अन्न स्वतःकडे ओढून घेईन ते, म्हणजे त्याचा फायदा होणार नाही झाडाला. आता त्याचा उलट फायदा होईल की ते झाडाला मिळणारं अन्न सुद्धा स्वतःकडे ओढून घेईल. का? कारण की ती कच्ची आहे. पहिले ते स्वतः कुजवल स्वतःला, स्वतः कुजण्यासाठी जमिनीतले काही नत्रासारखे घटक वापरेल ते, आणि नंतर काही दिवसांना दुप्पट परत करेल, दुप्पट परत करेल, पण तोपर्यंत आपलं झाड कुठंतरी स्ट्रेसमध्ये जाऊ शकते. म्हणून सध्या या आता कोणी टाकत तर नाहीच म्हणा, पण कोणाचा एखादा असते ज्याला आपण फॉल मॅन्युरिंग म्हणतो, शा शास्त्रीय भाषेत काय म्हणतात त्याला आपण फॉल मॅन्युरिंग. फॉल मॅन्युरिंग म्हणजे हा कन्सेप्ट कसा आहे माहीत आहे? पहिले आपल्याकडे हस्त बहार निंबूवर फोडत होतो आपण, तर हस्त बहार फुटला पाहिजे म्हणून कच्चं शेणखत निंबूच्या झाडाला टाकायचो आपण. म्हणजे कच्चं टाकलं म्हणजे निंबाकडे जाणारा नत्र हा स्वतःकडे ओढून घ्यायचा आणि स्वतःला कुजवायचा, म्हणजे ॲटोमॅटिक त्या झाडाला नत्राचा उपवास घडवायचा. पण आता तो फॉल मॅन्युरिंगचा प्रश्न मिटला, कारण की आपल्याकडे हार्मोन्स आले. आता बगीचाला जर थांबवायचा आहे, बगीचा जर नत्राचा पुरवठा जर कमी करायचा आहे, तर आपल्याकडे हार्मोन्स आले. त्याच्यामध्ये कोणी लिओसिन मारते, कोणी त्याच्यामध्ये जिका मारते, कोणी त्याच्यामध्ये चमत्कार मारते.
काय झालं?